नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा अपडेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजार भाव. दिनांक 14 डिसेंबर 2023, आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, तत्पूर्वी नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 3100 क्विंटल, कमीत कमी दर आहे 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3400 रुपये क्विंटल. मंचरवणी आवक 127 क्विंटल, कमीत कमी दर आहे 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2375 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2750 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3200, सर्वसाधारण दर आहे 3200, जास्तीत जास्त दर आहे 3200 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3000 आणि या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 107 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती, बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 16,400 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2800 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 3800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.